नाही ऐकायचं. आम्हाला लिखित मध्ये द्या आणि त्यावर आमचे ज्येष्ठ जे लोक आहेत या आमच्या भटक्या समाजाचे, त्याच्यावर लगेच निर्णय घेतील, तुम्हाला लिखित मध्ये देतील, त्यानंतर आपण पुढचं हे करू ना. याच्या पुढचं काही निर्णय असेल ना साहेब, मी फक्त एकच म्हणतो की लिखित मध्ये द्यावं, एवढीच विनंती आहे आमची. आणि त्या
साहेब, माणसाला माणूस होऊन जगण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना दिलेला आहे ना.
लिखित मध्ये इथं महिला
आपण त्यांचं ऐकून घेऊ.
ठीक आहे, ऐका, त्यांचं ऐका.
साहेब, माझं तेच मत आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांसोबत संपर्क करा, वरिष्ठांशी बोलायला लावा आणि त्यांच्या पत्राद्वारे डायरेक्ट निर्णय घ्या ना सर. कारण की आहे ना 5 लाख लोक इकडे आले तर प्रॉब्लेम होईल. मी माझा पूर्ण महाराष्ट्र पोलिसावर विश्वास आहे. तुम्ही निर्णय चांगला घेतला, उलट मोरे साहेबांनी आरोपीला लगेच तात्काळ पकडलं, उलट तुम्ही सगळ्यांनी चांगला निर्णय घेतला. फक्त आमचं मत असं आहे की मुख्यमंत्री साहेबांना सांगा एक पत्र लिहा. हे जर दुसऱ्या समाजावर झालं असतं ना साहेब, आतापर्यंत पुणे बंद झालं असतं. त्यामुळे साहेब मी विनंती करतो की मी यांना लय कंट्रोल करतोय, हे कंट्रोल करतोय की बाबांना तुम्ही रोड नका अडवू, शांततेने एकदम संविधानिक मार्गाने चालू आहे.
पुणे काय महाराष्ट्र बंद झाला असतं. 2015 मध्ये पाहिलंय ना लोकांनी.
आणि शांतीमध्ये खूप मोठी ताकद आहे, आम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे साहेब आम्ही वारंवार तुम्हाला तीच विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना याच्यामध्ये दखल घ्यायला लावा. मुख्यमंत्री साहेबच याच्यावर जो काय असतील निर्णय घेतील, बाकी कुणी घेणार नाही हे मला माहिती आहे चांगलं. त्यामुळे मी तुम्हाला परत परत तीच विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना सुद्धा निर्णय घ्यायला लावा.
आणि साहेब,
मुख्यमंत्री जे म्हणतील ते आम्ही पूर्व दिशा करायला तयार, पण आम्हाला साहेबांचं पत्र लिखित मध्ये पाहिजे. तुम्ही पण लिखित मध्ये द्या, त्यांना बी लिखित मध्ये द्यायला हवा. लिखित मध्ये पाहिजे का नाही तुम्हाला? ते ताई
हॅलो.
साहेब, त्या पोरीचा आज वाढदिवस आहे, अक्षरशः डोळ्यात पाणी येते माहितीये का?
मला सांगता येईल का? इकडे
तिच्या आहे ना, हे सगळे आहे ना राजगुरुनगरचे लोक नंतरून आले ना, तेव्हा आम्हाला मनात.
आणि ही घटना राजगुरुनगर शहरामध्ये घडलेली आहे, त्यामुळे ह्या घटनेचा निषेधार्थ आम्ही उद्या राजगुरुनगर शहर बंद करणार आहे.
नाही नाही, म्यूट नाही आहे ते, रेड होतं ते पण काढून टाक. नाही नाही
कारण काय माहितीये का, आता तुम्ही मला एक सांगा, या अशा घटना वारंवार घटना घडतायत, असं समजू नका की राजगुरुनगर शहरामध्ये जाती धर्माचा काही उल्लेख किंवा विचार केला जातो. ही घटना अमानवी घटना आहे. या घटनेमुळं आमच्या राजगुरुनगर शहराचं नव्हे, या खेड तालुक्याच्या नावाला काळीमा फासलेला आहे. त्यामुळे उद्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही संपूर्ण राजगुरुनगर शहर बंद करून या घटनेचा निषेधार्थ करणार आहे. आणि मागासवर्गीयांना, आदिवासींना, भटक्या विमुक्तांना जगण्याचा अधिकार आहे की नाहीये? परभणीमध्ये वडार समाजाच्या एका मुलाला पोलिसांच्या अमानवीय कृत्यामुळे त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळाली. मुख्यमंत्री महोदय घोषणा करतात 25-25 लाखाच्या. कोणत्या मागासवर्गीयावरती अत्याचाराने अन्याय झाले आणि कोणाला पैसे मिळाले? माझ्या मगाशी या आमचे जे काही सहकारी त्यांनी सांगितलं 25 लाख रुपये. आमची मागणी अशी आहे की एका मुलीला 1 कोटी रुपये मिळाले पाहिजे, अशा दोन मुलीला 2 कोटी रुपये त्या पीडित कुटुंबियांना मिळाले पाहिजेत.
थांबा, स्विच ऑफ करून ऑन करतो आता परत.
त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबातील ना, आता हा मुलगा जो आहे साहेब, हा मुलगा आपली उपजीविका कचरा गाडीवरती कचरा, लोकांचा कचरा गोळा करून आजही आमची परिस्थिती, आजही मागासवर्गीय लोकांची अशी समस्या परिस्थिती आहे.
करतोय, 2 मिनिटं.
भटक्या विमुक्तांच्या बाबतीमध्ये जर का सांगायचं जर का झालं तर पोतराची भूमिका तुम्ही बघा.
म्हणजे अक्षरशः पाठीवर फटके खाऊन आम्हाला पोट भरायचं, म्हणजे पोट भरण्यासाठी आम्हाला पाठीवरती चप्पाचे फटके खाऊन पोट भरायला लागतात. आज अशी दयनीय अवस्था असताना देखील त्या भटक्या विमुक्तांना कोणत्याही प्रकारचं संरक्षण नाहीये. आज तुम्ही महोदय, आज तुम्ही आलात, हे पोलीस स्टेशन काय झोपेत झोपलेलं असतं का?
नाही नाही आपण एक गोष्ट
हे काय यांचं काय चाललेलं आहे?
लक्षात घ्या.
मग
आपण एक गोष्ट लक्षात घ्या.
पोलिसांनी काम केलं आपलं, पोलिसांनी केलं सर, आम्हाला लिखित.
पोलिसांनी पोलिसांबद्दल जर तुमचा काही रोष असेल तर तुम्ही तसं सांगा, परंतु आमची जी भूमिका आहे ते
आम्हाला माहिती आहे. नाही, रोजचं काय साहेब, पोलिसांचा वचक पाहिजे. आम्ही कोणाकडे संरक्षण मागणार? तुमच्याकडेच मागणार ना साहेब. तुमच्या
अशा गोष्टींना मी उत्तर नाही देऊ शकत.
नाही, नका देऊ, पण आम्ही संरक्षण कोणाकडे मागणार?
तुम्ही मागा, तुम्ही मागणी करा. माझं फक्त हात जोडून एकच विनंती आहे की ह्याचं किमान राजकारण करू नका.
तुमच्याकडेच मागणार ना आम्ही मागणी. हा,
आपली जी काही मागणी आहे ती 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 पूर्ण होऊ शकेल.
राजकारणाचा काय संबंध नाही, राजकारणाचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
ती जर पूर्ण होऊ शकत असेल तर मी तसं तुम्हाला सांगतो.
आम्ही राजकारण काय केलंय? आम्ही कोणत्या पक्षाचं नाव घेतलं तेव्हा इथं राजकारणाला? आम्ही राजकारण काय, आम्ही काय राजकीय गोष्ट कुठलं बोलली आपण? आम्ही काय बोललोच नाही राजकीय.
चला बसून घ्या.